महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाळूज येथे आपण प- बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये आषाढी एकादशी निमित्त जे भाविकांना वारकऱ्यांना वेध लागते ते वेध मध्ये आषाढी एकादशीचे आणि त्या निमित्ताने आज बघू शकतात गेल्या सतरा वर्षापासून अं, स्वर्गीय शकनाथ महाराज यांनी सतरा वर्षांची दिंडी चालू केली घोडेगाव ते पंढरी. अं, या निमित्ताने मग बघू शकतात आज सतरा वर्षाचं पूर्ण फलित आले. ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस वीस पंचवीस माणसं होती, आज कमीत कमी तीन साडेतीनशे माणसं ह्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. आणि या संदर्भात आपल्या सोबत आहे कोण बोलतो?
<laughs>
हरिभक्त परायण वाल्मिक महाराज, काय सांगाल महाराज?
रामकृष्ण हरी. या ठिकाणी गेल्या सतरा वर्षापासून ही दिंडी ही जी दिंडी काढलेली आहे, हरिभक्त परायण जीवरक महाराज, शकल महाराज जीवरक यांनी येवले शिरोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. हे आज तुम्हाला त्याचं एक फळ या ठिकाणी तुमच्या समोर आहे. आणि आम्ही आता थोड्या काही क्षणामध्ये पंढरीशी पांडुरंगाच्या दर्शनाकरता जात आहोत आणि पांडुरंगाला हेच मागणं करणार आहोत, सर्व वारकऱ्याला सुखी ठेव आणि या जनजीवाला आशीर्वाद द्यावा अशी मी पांडुरंगाची मागणी मागतो. रामकृष्ण.
थोडं थोडं मा इकडे या म्हणा, रस्त्याहून रस्त्याहून इकडे या, रस्त्याहून साईडला या.
या, या.
आपण बघू शकतात जवळपास दिवसेंदिवस या दिंडीची कीर्ती वाढत चाललेली आहे. कारण आज बघू शकतात जीवरक महाराज यांच्या आशीर्वादाने आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त सहभागी झालेले आहेत. कमीत कमी सगळ्यात जास्त लेडीज सहभागी दिसतो. काय सांगाल ताई?
आता गेलो त्याला
दिंडीमध्ये आल्यावर खूप आनंद भेटतो आम्हाला. आणि असंच भगवान पांडुरंगाचरणी असंच अशी इच्छा आहे माझी की असंच हा वारसा पुढे चालू राहावा. आम्ही असलो नसलो तरी आमच्या लहान थोर मुलांनी असं असं माझं.
कंटिन्यू वारसा चालू राहावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि आपण बघू शकतात रवी महाराज काय सांगाल?
आम्ही गेल्या महाराज गेल्यापासून सतरा वर्षापासून आम्ही दिंडीची सेवा करीत आहोत.
सतरा वर्षापासून मोठ्यानं बोला.
महाराजांचा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी आहे. असं आम्ही मृदुंग सेवा करीत आहे. आम्हाला साथ करणारे आमचे महाराज, त्यांचे बंधू यांना आम्ही गेल्या सतरा वर्षापासून यांची सेवा करीत आहोत. यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो. कृपया असं पुढं अजून आमचं सहकार्य घडावे, साधू संतांची सेवा घडावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपण बघू शकता ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिंडी चालू केली आणि आज ते दरवर्षीप्रमाणे दिंडी काढण्यासाठी प्रयत्न करत असतात. गेले पंधरा वर्षापासून पंधरा दिवसापासून ते पूर्ण सगळ्यांना फोन करणे, सगळ्यांना सांगणे, असे जीवराग महाराज आधी तुम्ही बोलता बोला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी सांगण्याचा अत्यंत आनंद होतो की आमचे वडील हरिभक्त परायण संत सेवक शेखनाथ महाराज जीवरक यांनी दोन माणसापासून ही दिंडी चालू केली होती आणि आज या दिंडीमध्ये तीनशे ते साडेतीनशे लोक भक्त या ठिकाणी सहभागी झाले आहेत. याचाही खूप आम्हाला अभि अभिमान आनंद आहे. आणि इथून पुढेही हा वारसा आमच्या वडिलांनी आमच्या खांद्यावर, जसं बैलाच्या खांद्यावर आपण जू ठेवतो आणि तो बैल गाडी उडीत चालतो, तसं आमच्या वडिलांनी आमच्या खांद्यावर या दिंडीची धुरा दिली आणि आम्ही ती आमची भावंड मिळून, आम्ही गावकरी मिळून ही दिंडीची धुरा आम्ही इथून पुढेही आणि इथपर्यंत आजपर्यंत आणली, इथून पुढे ओढत राहू हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
जवळपास कंटिन्यू धावपळ करत असता आणि पंचगंगा गोशाळा म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास गिरगाई आहे. या संदर्भात ते गाय गोमाते सेवा करत असतात. आणि आपल्यासोबत जीवरक महाराज काय सांगाल?
जय बाबाची जय महात्माची. निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनदेवजी महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच महा जगद्गुरु श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या कृपेनं आणि वैकुंठवासी संतसेवक हरिभक्तपरायण शेखनाथ महाराज जीवरक यांच्या कृपेनं, यांच्या प्रेरणेनं आज सतरा वर्षापासून जी परंपरा त्यांनी आम्हाला घालून दिली होती तीच परंपरा आज मोठ्या उत्साहानं मोठ्या भाविक दिंडी म्हणलं की त्यांना दिंडीचे वेध लागतात. आणि पंधरा दिवसापासून एक वर्ष एक महिन्यापासूनच त्यांचे फोन चालू होतात का महाराज आज दिंडी कधी निघणार आहे आणि दिंडीची तारीख. तर त्या हिशोबानं आज आपण बघताय का पाच लोकां पाच वारकऱ्यापासून जी दिंडी चालू केली त्याचे फलित आज साडेतीनशे ते पावणे चारशे लोक आज या दिंडीमध्ये आहेत. याचा सगळ्यात मोठं सहकार्य पंचक्रोशीतील भाविकांचं, गावातील गावातील प्रतिष्ठित भाविकांचं, गावातील गावकऱ्यांचं, यांच्या सहकार्यातूनच ही भाव पुढे चालली आहे. अशीच भगवंताच्या चरणी, जगद्गुरूच्या चरणी, गोमातेच्या चरणी मी हीच नम्र प्रार्थना करतो की अशीच सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी. एवढं बोल.
आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये या दिंडीचं प्रयाण पंढरपूरकर होत आहे आणि त्याप्रमाणे आपल्या मला तुम्हाला बोलायचं काय ना हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज काय सांगाल?
आमच्या घोडेगावमधून शनी संस्थान घोडेगाव या ठिकाणून हरिभक्तपरायण शेखनाथ महाराज हे काही पंधरा वर्षापासून आमच्या गावामधून दिंडी काढतात आणि ती परंपरा ते गेल्याच्या नंतर त्यांची परंपरा त्यांच्या मुलांनी व त्यांच्या सगळ्या गावकऱ्याने मिळून ही दिंडीची प्रथा कायम चालू ठेवलेली आहे. आणि लहान्या पंढरपूरसाठी ते दरवर्षी येतात, दोन दिवस अव्वल येतात, गावामध्ये चर्चा होती आणि चर्चा झाल्याच्या नंतर दिंडीचं प्रस्थान आपल्या पंढर छोट्या पंढरपूरला आणि येण्याचे का काम करतं आणि त्यानंतर पूर्ण गाव त्यांना वाटी लावायला राहतं आणि गावामध्ये परगावचे कणकोरी, कोरगड, डोमेगाव, चांदवाडी, पळसगाव, येसगाव असे बरेचसे लोक या दिंडीमध्ये सामील होते आणि अशीच ही दिंडी पुढं प्रधान संस्थान घोडेगाव यांच्यातर्फे त्यांना मोठा एक रथ बनवून सुद्धा देण्यात येणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, आपलं जय महाराष्ट्र.
आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये आज.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.